Hi friends, welcome back to Trendy Fashionista. ऑकेजनला आपण वेगवेगळे फॅन्सी कानातले घालून सुंदर लुक करतो, पण डेली बेसिस नाजूक कानातलेच आपण यूज करतो. डेली बेसिस इमिटेशन इयरिंग्स घालण्याऐवजी नाजूक सोन्याचे कानातले घालणे कधीही उत्तम. त्याने आपण रिच तर दिसतोच, पण हाय क्लास लुकही मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडील सोन्याचे डायमंड इयरिंगचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडील सध्या असे सोन्याचे डायमंड इयरिंग खूपच फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्स 1 ते 1.5 ग्रॅममध्ये बनलेले आहेत. मॉडर्न, स्टायलिश, यंग, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही अशा इयरिंग्स बनवून घेऊ शकता. वेगवेगळ्या फॅन्सी डिझाईन्स आणि शेपमध्ये, पॅटर्नमध्ये या इयरिंग्स अवेलेबल आहेत. या इयरिंग्समध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. नाजूक स्टड इयरिंग्सपासून हँगिंग डिझाईन्स, झुमका डिझाईन्स यामध्ये तुम्हाला निवडता येतात. अशा गोल्ड डायमंड इयरिंग्स तुम्हाला प्रत्येक कपड्यासोबत मॅच करता येतात आणि खूपच स्मार्ट आणि स्टायलिश लुक मिळतो. यंग मुलींपासून ओल्ड एज लेडीज देखील अशा इयरिंग्स वापरू शकतात. वेस्टर्न आउटफिटवर अशा इयरिंग डिझाईन खूपच एलिगेंट दिसतात. यामध्ये तुम्ही अशा ड्रॉपलेट डिझाईन्सही ट्राय करू शकता. पार्टी फंक्शन्समध्ये अशा इयरिंग्स तुम्ही वेअर करू शकता. Red stone, white stone, green stone अशा कलर स्टोन वर्कचे या इयरिंग्सही खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. यामध्ये अशा डिझाईन्स देखील तुम्हाला निवडता येतील. डेली यूजसाठी तुम्ही अशा नाजूक पण तितक्याच फॅन्सी स्टायलिश इयरिंग्स वापरा, म्हणजे तुम्ही खूपच स्मार्ट, सुंदर आणि मॉडर्न दिसाल. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर फॅन्सी डिझाईन्स मी शेअर केलेले आहेत. या सर्व इयरिंग डिझाईन्स 1 ते 1.5 ग्रॅममधील आहेत. टीचर्स, प्रोफेशनल वर्कर्स अशा इयरिंग्स घालणे खूप जास्त पसंत करतात. ऑफिस यूजसाठी देखील तुम्ही अशा इयरिंग्स वापरू शकता. डेली स्मार्ट, सुंदर दिसण्यासाठी देखील तुम्ही हाऊसवाईफ असाल तरी अशा इयरिंग्स वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.